INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. दैनिक पुढारीच्या माध्यमातून 86 वर्धापन दिनानिमित्त ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे आयोजित कार्यक्रमाअंतर्गत अंबरनाथ येथील सुप्रसिद्ध नामांकित अशा GBK ग्रुपचे AGM तथा समाजसेवक विश्वजीत करंजुळे पाटील यांचा बांधकाम क्षेत्रातील त्यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाच्या अनुषंगाने पुढारी महामुंबई आयकॉन अशा विशेष पुरस्काराने सन्मान. माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते विश्वजीत करंजुळे पाटील यांचा पुढारी महामुंबई आयकॉन पुरस्काराने महासन्मान. दैनिक पुढारी यांच्या माध्यमातून 86 वर्धापन दिनानिमित्त ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे भव्य दिव्य अशा महाकार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दैनिक पुढारीच्या माध्यमातून सदर कार्यक्रमाअंतर्गत रसिक श्रोत्यांसाठी डॉक्टर सलील कुलकर्णी व संदीप खरे यांच्या माध्यमातून आयुष्यावर बोलू काही या काव्यगीतांचा सुश्राव्य कार्यक्रम तसेच तब्बल 22 विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने अंबरनाथमधील GBK ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कर्तृत्वाचा असामान्य ठसा उमटवणाऱ्या GBK ग्रुपचे AGM तथा समाजसेवक विश्वजीत करंजुळे पाटील यांना महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान तथा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते पुढारी महामुंबई आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर प्रसंगी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, माजी खासदार आनंद परांजपे, पंचांगकार दाकरू सोमण, अभिनेते प्रवीण तरडे, शिवाली परब तसेच दैनिक पुढारीचे कार्यकारी संपादक विवेक गिरधारी, ठाण्याचे निवासी संपादक शशिकांत सावंत, मार्केटिंग हेड अमोल तळेकर यांनी विशेष उपस्थिती लावली. विश्वजीत करंजुळे पाटील यांचे सर्व स्तरातून सदर पुरस्कार मिळाल्याबाबत शुभेच्छा तसेच अभिनंदनाचा वर्षाव होत असून अजून खूप उंच भरारी घेण्याबाबतचा मानस यावेळेस विश्वजीत करंजुळे पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी,
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या आसमानी, शान खुल्या आसमानी.
हां,
पुढारी दैनिक मार्फत आम्हाला जे आयकॉन म्हणून जे पुरस्कार मिळवले आहे तर यासाठी मी पुढारी दैनिकाचा खूप खूप आभार मानतो आणि ह्या त्यांच्या पुरस्काराने आम्हाला अजून ऊर्जा भेटते. आमच्या व्यवसाय क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात अजून खूप काम करायची आणि यापुढे याहून मोठी भरारी घ्यायची प्रेरणा मिळते. पुरस्कार दिल्याबद्दल पुढारी दैनिकाचे GBK ग्रुपच्या तर्फे खूप खूप धन्यवाद असं आभार मानतो.